एस सी एस टी ॲक्टमुळे समानता हा मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होत आहे. महाराष्ट्र करणी सेना आझाद मैदानावर प्रचंड मोर्चा काढणार अजयसिंह सेंगर. आपल्या राज्यात मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री नितेश राणे, मंत्री जयकुमार रावल, आमदार गोपीचंद पडळकर, इम्तियाज जलील, आमदार हेमंत पाटील, आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार हर्षवर्धन जाधव, आमदार शरद सोनावणे, आमदार अर्जुन खोतकर, आमदार गणपत गायकवाड, आमदार रवी राणा, आमदार जयकुमार गोरे, आमदार संतोष बांगर, आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार सुरेश धस यांच्या पत्नी प्राजक्ता धस, आमदार सुनील शेळकेंचा भाऊ सुधाकर शेळके, खासदार संजय राऊत, खासदार उदयनराजे भोसले यांच्यासह अनेकांवर गुन्हा दाखल आहे. याशिवाय ॲट्रॉसिटी कायद्याच्या दुरुपयोगाबद्दल आणि खोट्या प्रकरणांबद्दल चर्चा होतीये. भारतीय राज्यघटनात एक कलम समानता देतं तर दुसरीकडे ॲट्रॉसिटी अशा प्रकारचं विषमता निर्माण करणारे कायदे आणते. हा विरोधाभास संविधानाच्या रक्षणार्थ ठीक नाही. चौकशी न करता जेलमध्ये टाकण्याची व अटकपूर्व जामीन न देण्याची अट. जवळपास सर्वच गुन्ह्यामध्ये चौकशी करून कारवाई केली जाते, मात्र ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये चौकशी न करता जेलमध्ये टाकण्याची व अटकपूर्व जामीन न देण्याची अट ही संविधानाच्या मूलभूत अधिकार असलेल्या समानता अधिकारांचा भंग करते. घटनेमध्ये कितीतरी कलमं एकमेकांच्या विरोधात आहेत, मग या देशामध्ये कायद्याचं राज्य कसं असेल, सुराज्य कसं होईल, सुव्यवस्था कशी होईल, ते शक्य होणार नाही जोपर्यंत कायद्यामध्ये समानता येत नाही. देशाच्या संविधानानं समानता हा मूलभूत अधिकार दिला, समानता हा मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होत आहे या S C S T act या कायद्यानं. जनतेनं या समानता भंग करणाऱ्या कायद्याविरुद्ध उठाव करणं जरुरी, कारण समानता हे मूलभूत अधिकार पायदळी तुडवले जात आहेत. या कायद्यामुळे समाजात एका विशिष्ट समाजाला ब्रह्मास्त्र मिळाल्यासारखं वागू लागल्यात आणि वारंवार गैरवापर होतोय. मागचा हेतू फक्त वोट बँक आहे. हा कायदा रद्द झालाच पाहिजे किंवा सर्व जाती समावेशक असावा, कारण या कायद्याचा फक्त आणि फक्त गैरवापर होत असेल. जर शासन हा कायदा रद्द करण्यास घाबरत असेल तर सर्व जातींना हा कायदा लागू करा. सर्व जातींना हा कायदा लागू केला तर समानता हा मूलभूत हक्क व अधिकार प्रस्थापित होईल. प्रत्येक जातीला समान वागणूक देणं संविधानाच्या समानता या मूलभूत अधिकारानुसार कायदे असणं जरुरी आहे. लवकरच याबाबत आझाद मैदान इथं प्रचंड मोर्चा काढण्यात येणार आहे. महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजयसिंह सेंगर यांनी माननीय मुख्यमंत्री यांना पत्राद्वारे कळवले की हा कायदा रद्द करा किंवा हा कायदा सर्व जातीसाठी लागू करावा. या मागणीसाठी आझाद मैदानावर प्रचंड मोठा मोर्चा आयोजित करण्यात येणार आहे, असं महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजयसिंह सेंगर यांनी प्रतिपादन केलंय. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा केला आहे असं केवळ आरोप आणि गृहीत धरून अटकपूर्व जामीन नाकारणं हे पूर्णपणे बेकायदेशीर, अन्यायकारक आणि शेवटी न्यायाची फसवणूक होईल. केवळ संशयास्पद आरोपांवर आणि ॲट्रॉसिटी कायदा लागू आहे असं गृहीत धरून अटकपूर्व जामीन नाकारण्याचं तरतूद नैसर्गिक न्याय तत्वाचा व मानवी हक्काचा अधिकार भंग करणं आहे, असंही ते म्हणाले.